मंगळागौर. मंगळागौरीची पूजा म्हणजे उमाशंकराची पूजा. पती-पत्नीमधील अत्यंत प्रेम व निष्ठांचे आदर्श म्हणून दाम्पत्याकडे पाहिले जाते. त्यांची कृपादृष्टी संपादन करण्यासाठी किंवा आदर्शाचे स्मरण करण्याच्या हेतूने ही पूजा करतात. लग्न झाल्यावर पहिली पाच वर्षे श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी स्त्रिया मंगळागौरीची पूजा करतात. नवविवाहित स्त्रिया या दिवशी न्हाऊन सोवळे सून पूजेला बसतात. पूजा झाल्यावर सर्वजणी एकत्र बसून मंगळागौरीची कहाणी वाचतात. मंगळागौर पूजलेल्या मुलींनी शक्यतो मुक्याने जेवायचे असते. जेवणानंतर तुळशीचे पानं खातात. या पूजेकरता अन्नपूर्णा देवीची मूर्ती, रोजचे पूजेचे साहित्य, बुक्का, अक्षता, पाच खारका, पाच सुपाऱ्या, पाच बदाम, पाच खोबऱ्याच्या वाट्या, सोळा प्रकारची पत्रे म्हणजे पाने, दोन वस्त्र, आठवती आठवती कापूर, गुलाल, बेल, फुले, दुर्वा, सोळ काकडवती, तुळशीची पाने, केळी किंवा पेरूचे नैवेद्य, पाच मृत दुधाचा नैवेद्य, जानवे, सोळ विड्याचे पाने, गणपतीसाठी सुपारी, अत्तर, शक्य असल्यास केवड्याच्या कणीस, एक नारळ, कापड, हळद, कुंकू इत्यादी साहित्यांची गरज असते. ज्यांच्या घरी मंगळागौरीची पूजा असलेल्यांच्या घरी संध्याकाळी बायकांना हळद कुंकवासाठी बोलवतात. हळद कुंकू, विड्याची पाने, सुपारीवर हातावर साखर देतात. सवाष्णीच्या गव्हाने ओटी भरतात. रात्रीसाठी पोळ्या, मटकीची उसळ, वाटली डाळ, करंज्या, चकल्या, लाडू वगैरे फराळाचे जिन्नस करतात. सर्वांना जेवायला बोलवतात. रात्री पुन्हा मंगळागौरीची आरती करतात. रात्रभर मंगळागौरी गाजवतात. त्यावेळी उखाणे, फुगड्या, झिम्मा, भेंड्या असे खेळ खेळतात. सकाळी उठल्यावर स्नान करून दही भाताचा नैवेद्य दाखवितात. पुन्हा मंगळागौरीची आरती म्हणतात. नंतर मंगळागौरीवर अक्षता टाकून तिला हलवल्यासारखे करतात. त्यानंतर विहीर, तळे, नदी यापैकी कुठेही पाण्यात तिचे विसर्जन करतात. या दिवशी मुख्यतः पुरणपोळी करण्या करतात. इतर स्वयंपाक सणाप्रमाणेच करतात. मंगळागौरीचे उद्यापन करावयाचे असल्यास त्यांच्यासोबत कोणाची तरी मंगळागौर करावी लागते. त्या मंगळागौरीबरोबर आपल्या व्रताचे उद्यापन करतात. उद्यापनाचे वेळी आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी भटजींना बोलवतात. तांब्याच्या तांब्यात पाणी, अक्षता, आंब्याचा डहाळ ठेवून कळशाची पूजा करतात. मंगळवारी पुण्याहून वाचन ठेवण्याकरता होम हवनासाठी भटजींना बोलवतात. त्या ठिकाणी होम हवन करतात. त्याच ठिकाणी द्यायचे वाण ठेवतात. हे वाण आई-वडिलांना द्यायचे असते. आई-वडील जर नसतील तर भाऊ भावजय या हे वाण देऊन उद्यापन करतात. काजळ, दोन वे दोन हिरव्या बांगड्या, गळेसरी वगैरे सौभाग्यवाण, तांब्याच्या पेलात सोन्याचा लहानसा नाग घालून त्याला दादर बांधून लाडू असे वाण देण्याची प्रथा आहे. वडिलांना उपरणे, शर्ट, धोतर, टोपी देतात. आईला मणी, मंगळसूत्र व जोडवी देतात. मंगळागौरीच्या मुलींना खण किंवा कापड देतात. जिने मंगळागौरीचे उद्यापन केलेले असते तिला मणी, मंगळसूत्र, जोडवी, साडी, खण देतात. अशा विविध व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.